नमस्कार, स्वागत आहे तुमचं ghargutibhojan या marathi YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय सोपा असा आंब्याचा केक, तेही रव्यापासून. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक आंबा घेतलेला आहे, मोठा आंबा, तोही गोडसर असा हा आंबा आहे. चला तर आता या आंब्याच्या मी साली काढून घेणार आहे आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. आता हा आंबा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच्यासोबतच आपल्याला यामध्ये टाकायची आहे अर्धी वाटी साखर आणि हे दोन्ही पण सोबतच आपल्याला मिक्सरला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी साखर मोजण्यासाठी ही वाटी वापरली होती. तर केक बनवण्यासाठी जे काही साहित्य लागेल ते हे एका वाटीनेच मोजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर तुम्ही त्याने देखील मोजून घेऊ शकता. तर मिक्सरमध्ये छान असा याची पेस्ट करून घेतली. नंतर इथे मी घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा. तुमच्याकडे मोठा रवा असो किंवा लहान रवा असो, तो मिक्सरला छान असा फिरवून घ्यायचा आहे, कारण आपण इथे कोणतंही बाकीचं पीठ वापरणार नाही किंवा मैदा वापरणार नाही. तर इथे मी रवा छान मिक्सरला बारीक करून घेतला आणि एका मोठ्या बाउलमध्ये हा रवा काढून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी टाकलेली आहे पाव वाटी तेल, जे आपलं खाण्याचे तेल असतं ते यामध्ये टाकलेले आहे. आता आपण याच्यामध्ये जो आपण आंब्याचा रस होता, जो आंबा आपण मिक्सरला फिरवून घेतला होता ते यामध्ये टाकायचं आहे. छान असं यामध्ये टाकून झाल्यानंतर हे पूर्णपणे मिक्स करायचं आहे. एकजीव असं हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धत. तर इथे हे सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी दूध आणि ते छान असं मिक्स करून याचं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अशा कन्सिस्टन्सीचं आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे. चला तर आता हे जे आपण बॅटर बनवून घेतलं होतं ते आपण अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. याच्यावरती प्लेट झाकली आणि आता आपण हे अर्ध्या तासांसाठी झाकून ठेवूया. रवा छान असा फुलण्यासाठी आपण हे झाकून ठेवायचं आहे. चला तर तोपर्यंत आपण इथे घेतलेला आहे एक कुकरचा डब्बा. जर तुमच्याकडे केक बेकिंग करण्याचा डब्बा असेल तर तो देखील वापरू शकता. तर आपण ह्याला छान असं तेल लावून ग्रीस करून घेऊया. डब्बा छान असा ग्रीस झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकूया पीठ. तर मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकून हा डबा छान असा डस्ट करून घेणार आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर अवेलेबल असेल तर तुम्ही तो वापरू शकता. हा असा डस्ट करायची काही गरज नाही आहे. तर उरलेलं वरचं पीठ काढून घेतलं आणि डबा छान असा डस्ट झालेला आहे. चला तर इथे अर्धा तास झाला, आपण हे पीठ उघडून पाहूया. तर तुम्ही इथे पाहू शकता रवा हा छान असा फुललेला आहे, म्हणजेच हे बॅटर छान असं भिजलेलं आहे.
तर आता यामध्ये.
घालायची आहे एक चमचा बेकिंग पावडर आणि पाव कप दूध घालून हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर यामध्ये मी बेकिंग soda वगैरे काही वापरलेले नाही आहे, फक्त बेकिंग पावडर वापरले. तर इथे बॅटर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर आता आपण हे या डब्यामध्ये काढून घेऊया. सर्व बॅटर या डब्यामध्ये काढून घेतलं आणि हे व्यवस्थित एकसारखं सेट होण्यासाठी हा डबा छान असा टॅप करून घ्यायचा.
तुम्ही इथे पाहू
शकता की किती छान असा या बॅटरला कलर आलेला आहे, एकदम आंब्याचा येलोविश छान असा कलर आलेला आहे. चला तर वरून आपण ड्रायफ्रूट्स घालून छान असं गार्निश करून घेऊया. तर तुम्ही कोणतेही तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते यामध्ये वापरू शकता. तर मी ते बदामाचे काप करून छान असं हा केक गार्निश केलेला आहे. तर इथे मी कढई 5 मिनिटापूर्वीच प्रीहीट करायला ठेवली होती. तर तुम्ही ते कढईऐवजी कुकर देखील वापरू शकता. तर यामध्ये एक स्टँड टाकलेलं आहे. ही माझ्याकडे अशा प्रकारची जाळी आहे, ती मी यामध्ये वापरलेली आहे. आणि आता आपण बेक करण्यासाठी हा केकचा डबा यावरती ठेवून देऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 40 मिनिटे हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. ते पण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. लो गॅसवरती आपल्याला 40 मिनिटे हा केक बेक करून घ्यावयाचा आहे.
40.
40 मिनिटानंतर याच्यावरती झाकण काढलं आणि तुम्ही इथे पाहू शकता केक छान असा बेक झालेला आहे. साईडने देखील खूप छान असा हा केक बेक झालेला दिसतोय आणि याचा कलर देखील एकदम अप्रतिम झालेला आहे. आंब्यामधला पिवळा कलर छान असा यामध्ये आहे. तर केक शिजला आहे का नाही ते ह्यामध्ये चाकू घालून चेक केलं तर चाकूला अजिबात कुठेही चिटकलं नाही, म्हणजेच आपला केक छान असा बेक झालेला आहे. तर याच्या साईडने देखील खूप छान असा हा केक बेक झाला आहे आणि साईड्स देखील याला सुटलेले आहेत, एकदम कडा देखील याच्या ॲटोमॅटिक याला सुटलेले आहेत. चला तर आता आपण सुरीच्या मदतीने याच्या साईड्स ज्या आहेत त्या मोकळ्या करून घेऊया. केक एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता केक अलगद असा निघलेला आहे आणि खालच्या बाजूने देखील किती छान असा बेक झालेला आहे. चला आता मी तुम्हाला केक कट करून दाखवते. तर हा केक आहे तो एकदम कापसासारखा मऊ झालेला आहे, छान असा मऊसूत हा केक झालेला आहे. आंब्याचा वापर केलेला आहे त्यामुळे स्मेल देखील खूप छान येतोय. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा केक कसा वाटला. भेटूया पुढच्या एका छान रेसिपीमध्ये.